Navi Mumbai तील Vashi येथे न्यू अजिंक्यदादा संस्था आणि वेलफेअर असोसिएशनच्या वतीने महिलांसाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेनेचे उपनेते Vijay Nahata यांनी या कार्यक्रमाला उपस्थित दर्शवली. या कार्यक्रमामध्ये 500हून अधिक महिला देखील उपस्थित होत्या. या महिलांना साबळे यांच्या पतसंस्थेमार्फत अर्थपुरवठा केला जातो आणि या महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत केली जाते. या सर्व महिलांसोबत शिवसेनेचे उपनेते Vijay Nahata यांनी संवाद साधला. तसेच या महिलांना मदत आणि आर्थिक पाठिंबा मिळावा यासाठी Vijay Nahata यांनी देवीच्या चरणी प्रार्थना केली असल्याचं सांगितलं.
अपवादाने एखाद्या महिलेला आलं, पण आपल्या मनामध्ये जी भीती असते ती भीती निघून जाते. आपल्याला उगाच असं वाटतं की आपल्याला जर आजार डिटेक्ट झाला तर आपल्या घरच्यांचं काय होईल, आपण पैसे कुठं आणणार, या होईल त्या होईल, घाबरतात. ही वस्तुस्थिती आहे, ती नाकारून चालणार नाही. ती भीती तुम्ही तुमच्या मनातून काढा आणि तुमच्या आजूबाजूला ज्या महिला त्यांना सुद्धा तुम्ही एज्युकेट करा की मेहरबानी करून ही भीती मनामधून काढा आणि तपासण्या करून घ्या. आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला काही लागलं तर आम्ही 24 तास तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे. काही काळजी त्याची करू नका. बचत गटाच्या माध्यमातून अजिंक्यतामध्ये त्यांनी या संस्थेला नावारूपाला आणलेलं आहे आणि नावारूपाला नुसतं आणून उपयोग नाही, तर त्याचं एक गुडविल त्यांनी क्रिएट केलेलं आहे. स्वतःचं एक स्थान या सहकारी क्षेत्रामध्ये निर्माण केले आणि तुमच्या माध्यमातून भगिनीला जी आज या ठिकाणी न्यू अजिंक्यतारा नागरी सहकारी पतसंस्थे त्याचे अध्यक्ष सन्माननीय साबळे साहेब आणि वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि ज्या बचत गटाच्या महिला आहेत अशा 500-550 महिला एकत्रित या ठिकाणी आल्या होत्या. साबळे साहेबांच्या पतसंस्थेच्या मार्फत या महिलांना अर्थपुरवठा केला जातो आणि त्या महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांची मदत केली जाते. या सगळ्या भगिनींशी संवाद साधण्यासाठी साबळे साहेबांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलेलं होतं. त्याबद्दल साबळे साहेबांचे किंवा अजिंक्यतारा पतसंस्थेचे वेलफेअर असोसिएशनचा मी आभारी आहे. या सगळ्या महिलांना आम्ही सांगितलं की समाजामध्ये महिलांच्या प्रती पूर्वी आणि आज पाहण्यामध्ये खूप फरक पडलेला आहे. त्याचं कारण सगळ्या महिलांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून दाखवलेलं असल्यामुळे त्यांना पूर्वी जी दुय्यम वागणूक मिळायची ती आता देऊ शकत नाही. या देशाच्या पंतप्रधान मुख्य महिला झाल्या, या देशाच्या प्रेसिडेंट ऑफ इंडिया महिला झाल्या, मिलिटरीमध्ये खूप वरिष्ठ पदावर महिला आहेत, IAS महिला आहेत, आमच्या IPS महिला आहेत, अनेक क्षेत्रामध्ये महिलांनी काम केलंय. त्यांना मी खूप शुभेच्छा दिल्या आणि त्यांना या बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक स्थैर्य मिळावं अशा प्रकारची मातेच्या चरणी प्रार्थना केली. साबळे साहेबांचे, गणेश पाटील साहेबांचे हा कार्यक्रम अतिशय नेटका त्यांनी आयोजित केला, महिलांसाठी करमणुकीची व्यवस्था केली, त्याच्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काजीसह पंकज बेनवंशी, AwaazToday, Navi Mumbai.